गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात? बरे आहेत का? तर रोजच्या प्रमाणे चला तर आता टिफिन द्यायची तयारी झालेली आहे. तर चला तर आपण आता किचनमध्ये वळू. आणि इथं बघा आमच्या लुसीबाई आज सायलेंटमध्ये बसलेले आहेत, कारण त्यांनी आज मला खूप त्रास दिला आहे. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी टाकून देईल त्या व्हिडिओ. तुळशीच्या बाजूचं रोप किती छान आहे ना, काल आला होता ना, तर म्हणून मी ते रोप घेतलं, मला खूप आवडलं. इतकं छान वाटतंय ना ते. मला झाडांची पण खूप आवड आहे, मला खूप आवडतात, पण आमच्या इकडं स्पेस नाही आहे, जागा नाही आहे, त्याच्यामुळं. देवाची देवपूजा झालेली आहे, इथे भात झालेला आहे आणि आता वाटणाची तयारी केलेली आहे. तर वाटण वाटायचं आहे, लसूण वगैरे टाकायचं, कोथिंबीर टाकायचं. डाळ शिजून घेतलेली आहे. आजचा मेनू म्हणजे डाळ शिजून घेतलेली आहे, मेथीची भाजी किती मस्त हिरवीगार आहे बघा, आणि चना मसाला. तर चला तर आपण आता देवाचं नाव घेऊया आणि लागूया आपल्या कामाला. तर आता मी लसूण घेतलं आहे त्याला वाटण वाटण्यासाठी. रोजच्या डब्यांची तयारी काय करायचं, आजचा वार गुरुवार आहे. आज मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, म्हणजे मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, पण आज पहिला गुरुवार आहे. काही लोकांचे उपवास असतात, काही लोक माझा नसतो उपवास आणि मी पाळतही नाही, कारण आपल्याला एवढं काम करायला लागतं तर ह्या गोष्टी कुठं शक्य नाही ना. पण ठीक आहे, छान मस्त देवाची देवपूजा करायची, देव घासायचे, त्याचे पण व्हिडिओ मी टाकलेले आहेत, देव कसे घासायचे ते. तर तुम्ही प्लीज बघा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता हा मी एवढा लसूण घेतलेला आहे, हा डाळीला पण होईल आणि मेथीच्या भाजीला पण होईल. आहेत आज किती डबे आहेत? आहेत दहा डबे आहेत आज. तो डाळ पण जास्त शिजवले, म्हणजे संध्याकाळी अंडा कढी राहील, त्याच्यामुळे हे एवढंच करणार. पण उरेल ह्यातलं पण जेवण भरपूर. दोन मेथीच्या गड्ड्या घेतलेल्या होत्या. आजचा दिवस मस्त असा बोरिंग आहे, असा थोडंसं ऊन पण क्लायमेट जरासं हे आहे, काय म्हणतात ना, ऊन आभाळ आल्यासारखं आहे, थोडंसं मग मंद मंद असं वाटतं. क्लायमेट जेव्हा चेंज होतं ना तसं जरा मंद मंद वाटतं. तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ बघा, खूप छान छान असतात. मी रोजचे तुम्हाला मेनू दाखवते की मी टिफिनवाल्यांना आज काय दिलं काय नाही. जास्त लांब नाही बनवत, पण ठीक आहे, जेवढा बनवते तेवढा खूप छान बनवते. तुम्ही बघत राहा, तुम्हाला पण म्हणजे कळेल की हा टिफिनलाच काय दिलं पाहिजे, डब्यांना काय दिलं पाहिजे. आता मी हे सगळं टेचलंय, तर आपण डाळीला फोडणी देऊ. तर मित्रांनो झालेला आहे आपला स्वयंपाक. मंडळींनो झाला आहे आपला स्वयंपाक. चण्याची भाजी केली मस्तपैकी, चणा मसाला किती छान झाला बघा. मी त्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवली नाही, कारण का मी हर एक व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेली आहे, कसं भाजी करायची कशाला नाही. आता एवढे डबे आहेत, आज डबे भरपूर आहेत, ते भरायचे. तर चला तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा.